Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मागील काही वर्षात karjat शहराची तिसऱ्या मुंबईकडे वाटचाल सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर संकेत भासे यांच्या पाठपुराव्यानं आणि आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून नागरिकांच्या वाढत्या पाण्याच्या गरजा लक्षात घेऊन नवीन जलयोजनेसाठी तब्बल सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. Karjat शहरातील भिसेगाव परिसराला भेडसावणाऱ्या पाण्याच्या समस्येवर तोडगा निघणार आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्याकडे पाच लाख लिटर क्षमतेची नवीन पाण्याची टाकी उभारण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. जलयोजनेअंतर्गत भिसेगावमध्ये दोन लाख लिटर क्षमतेची टाकी बांधण्याचं काम सुरू झाले, तरीसुद्धा परिसरातील वाढती लोकसंख्या, राधेय गॅलेक्सी आणि आर्यन टॉवरसारखी मोठी संकुलं बघता ही टाकी अपुरी पडेल असं निवेदनात नमूद करण्यात आले. त्यामुळे पाच लाख लिटर क्षमतेची टाकी उभारण्यात यावी अशी मागणी युवा सेना शहर प्रमुख अमोघ कुलकर्णी यांनी केलेली आहे. यावेळी सटवाई नगर परिसरात तीन नवीन विद्युत पोल बसवावेत, तसंच कचरा व्यवस्थापन आणि अन्य स्थानिक समस्यांबाबत सुद्धा मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्याशी चर्चा करण्यात आली. मुख्याधिकारी चव्हाण यांनी नागरिकांच्या समस्या सकारात्मकरित्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. निवेदन देताना Karjat शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, युवा सेना शहर प्रमुख अमोघ कुलकर्णी, सचिन भोईर, मोहन भोईर, दिनेश कडू, प्रसाद डेरवणकर, सुदेश देवघरे, अनंता जुनघरे, विकास लाड, सचिन खंडागळे, संजय जाधव उपस्थित होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.